ठाणे महानगरपालिका व बी एन बांदोडकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं क्षयरोगाबाबत जनजागृती करण्यासाठी क्षय मुक्त ठाणे, भय मुक्त ठाणे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण maharashtraत क्षयरोग दूरीकरणमध्ये ठाण्याचा दुसरा क्रमांक आहे. या आजाराबाबत जनजागृती होऊन क्षयरोगाचे रुग्ण वाढू नये यासाठी ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील आरोग्य केंद्राचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. अनेक जण या जनजागृती मोहिमेत जास्तीत जास्त जनजागृती कशी करता येईल यासाठी सक्रिय आहेत.
क्षय मुक्त ठाणे, भय मुक्त ठाणे या संकल्पनेच्या अंतर्गत आजचा कार्यक्रम होता तो क्षयरोगाबाबत जनजागृतीबद्दल होता. आणि कालच आलेल्या माहितीनुसार maharashtraमध्ये आपल्याला जे काय मानांकन मिळालं मिळतं एकूण सर्व ठाणे महानगरपालिका पकडून एक ऐंशी महानगरपालिका आणि जिल्ह्यांना पकडून पूर्ण maharashtraमध्ये आपल्या राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेमध्ये जो राबवला जातो त्याचा पूर्ण maharashtraत दुसरा क्रमांक आला. त्याबद्दल राज्य शासनाकडून कालच आपल्याला माहिती देण्यात आली आहे आणि त्याच्या अंतर्गतच हा आपण प्रोग्राम राबवलेला आहे. ह्या प्रोग्राममध्ये आपण मॅक्सिमम जेवढे ठाणे महानगरपालिकेमध्ये आपली आरोग्य केंद्र आहेत त्याच्यामध्ये जो आपला हा श राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम राबवतो त्याच्यामधून विविध स्तरावरतून त्याचं मार्किंग करण्यात येतं राज्य शासनामार्फत. त्याच्यामध्ये वर्धाचा पहिला नंबर आलेला आहे पूर्ण maharashtraमध्ये आणि ठाणे महानगरपालिकेचा दुसरा नंबर आलेला आहे. जवळपास शहाऐंशी टक्के आपल्याला शंभरपैकी मिळालेले आहेत, त्याच्यानुसारच हे नामांकन मिळालं आपल्याला. आणि बी एन बांदोडकर कॉलेजची ही मुलं आहेत, मुली आहेत, जवळपास एक तीस ते चाळीस जण आहेत जी मागच्या सात दिवसापासून दररोज प्रॅक्टिस करतायत. जनजागृतीपर कशी मोहीम राबवता येईल आरोग्य केंद्रांमार्फत किंवा ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत कसं मोफत सुविधा प्रत्येक क्षयरुग्णांसाठी पुरवण्यात येते त्याबद्दलची जनजागृती होती. घाबरून जायचं कारण नाही आहे, सर्व औषधोपचार, डायग्नोसिस असेल हे सगळं मोफत उपलब्ध आहे, याबद्दल जनजागृती आहे. आणि ह्या एवढ्या एन्थुझियास्टिक मुलांमुळे आजूबाजूला बघणारा जो काही पूर्ण आपल्याकडे स्टाफ असेल किंवा रस्त्यावरची माणसं असतील ह्यांच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याचाच एकमेव हा पर्याय निवडण्यात आला होता आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. सकाळपासून आपण ठाणा कॉलेजला हे प्रात्यक्षिक केलेलं आहे, एन के टी कॉलेजला केलं आहे, कळवा हॉस्पिटलला केलं आहे, आता आपण ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयाजवळ करत आहोत. त्यानंतर अजून विविध ठिकाणांमध्ये ठाणे शहरामध्ये पण हा असाच सेम जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात येणार आहे.
maharashtra TV24 साठी bureau report, Thane.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है. व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है.
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंढे ज्वेलर्स. पच्चीस साल का शुद्धता का भरोसा, लोंढे ज्वेलर्स, सीताबर्डी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.